यवतमाळ वाशिम लोकसभा महायुतीचा उमेदवार कोण? आगामी काळात होणाऱ्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून सर्व पक्ष आपापले उमेदवार घोषित करत आहे. परंतु ही यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा करण्यात आली नाही. या मतदारसंघामध्ये मागील पंचवीस वर्षापासून भावनाताई गवळी खासदार आहेत आणि आता त्यांनी परत एकदा खासदारकीसाठी तिकीट मागितले आहे. परंतु यावेळी जनतेचा भावना गवळी यांच्याविरुद्ध नाराजी बघता त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसेच आता यामध्ये अजून काही नावाची चर्चा सुद्धा सुरू आहे. यात यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, सौ मोहिनी नाईक यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू आहे. पुसदचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी काही दिवसांपूर्वीच एका सभेमध्ये भावना गवळी यांना तिकीट मिळाले पाहिजे असे सांगितले होते. परंतु आता त्यांच्या सौभाग्यवती सौ मोहिनी नाईक यांची सुद्धा लोकसभेच्या तिकीटसाठी धडपड सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. परंतु महायुतीकडून त्यांच्या उमेदवाराचा तिढा सुटता सुटेना. आणि आता यात नवीन विशेष बाब म्हणजे पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांचे बंधू ययाती नाईक यांनी सुद्धा सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे व त्या पोस्टवरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. येणाऱ्या काळात ययाती नाईक संजय देशमुख यांना पाठिंबा देणार का असा प्रश्न सुद्धा उपस्थित झाला आहे. ययाती नाईक यांनी संजय देशमुख यांना पाठिंबा दिल्यास आणि सौ मोहिनी नाईक यांना खासदारकीचे तिकीट मिळाल्यास यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात फार मोठी राजकीय घडामोड घडू शकते हे मात्र निश्चित.